सौर ऊर्जा. सौर ऊर्जेचा हा आहे स्टार्टर. इथं हे सौर ऊर्जेच्या स्टार्टरला इथं बटन आहे, एवढंच चालू बंद करायचं. खटका आहे आपला, पलीकडं अलीकडं करायचं, चालू बंद नको करू. इथे मोटरचं इथून वायर गेलेले आहे. इकडं अशी मोटर आहे आतमध्ये. मोटर आता सध्या चालू आहे. ती मोटरला बांधलेला दोरी. ही आमची विहीर. हो काय, त्याला सपोर्टसाठी इथं खड्डा खणलेला आहे मोठा, पाच ते सात फूट इथं खड्डा खणलेला आहे. त्यात ही पोल रावला, त्यात आरशीचे कॉन्क्रीट वतले. त्यानंतर दोन दिवस सुकून दिलं. सुकल्याच्या नंतर ही माणसं आली, त्यांनी हे पूर्ण सेटअप त्याला चार सपोर्ट लावून बसवले.
हे सांग ना बकेट.
आणि याला तीन प्लेटा खाली, तीन प्लेटा वर, असं सहा प्लेटाचं बनवलेलं आहे. याच्यावर तीन एच पीचा पंप चालतो. जर तुमचा पंप मोठा असेल, पाच एच पी, सहा एच पी, त्याला मग जास्त प्लेटा लाग लागण्याची शक्यता आहे. म्हणजे याला सहा प्लेटा असेल तर तीन एच पीचा पंप चालतो. ही आहे वीज पडून काय सौर ऊर्जेला काय धोका होऊ नये म्हणून सौर ऊर्जा विजेसाठी बनवलेलं आहे.
बाबा, हे हालत आहे कुठं?
वीज पडली याच्यावर पडणार, याच्यावर नाही पडणार, याच्यावर पडून खाली जमिनीत जाणार डायरेक्ट. हे अर्थिंगसाठी बनवलेलं आहे.
हे हालत आहे.
हलत हलत असतं बेटा. अशी आहे सौर ऊर्जा. याचं काय नाही, हे इथून वायरी अशा एकाला एक एकाला एक एकाला एक अशा जोडलेल्या आहेत. तर सावलीचं पण काम होतं, मस्त तालीवर करता येतं, कमी जागेत विषय होतो. याचं कसं असतं, ऊन पडलं की सकाळी सात वाजल्यापासून चालू होतं, संध्याकाळी जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत चालूच राहतं. तर हे आमचा कांदा आहे, इथं भरणं होतं चालू आहे. ते जाणार जसं सूर्यप्रकाश वाढेल तसं तिकडं पाणी जास्त प्रेशरने चालतं. सव्वासांज झाली की पाणी हळूहळू हळूहळू थोडं थोडं कमी प्रमाणात चालत राहतं. ओके, हे आहेत आमचे भाचे.